पार्वती आई साहेबांनी प्रश्न केला, देवा, असं एखादं ठिकाण सांगा, अशा एखाद्या ठिकाणची कुठली तरी कथा सांगा जे रम्य आहे, जिथे गेल्यानंतर मनाला प्रसन्नता प्राप्त होईल, मन प्रसन्न बहरून जाईल असं ठिकाण सांगा. भगवान शिवशंकर सांगतात, पार्वती, मणिचूर्ण नावाचा एक पर्वत आहे आणि त्या मणिचूर्ण नावाच्या पर्वतावर सात धर्मपुत्र ऋषी आपल्या सहपत्न्यासहित त्या पर्वताच्या ठिकाणी गेले. आणि तिथे गेल्याच्या नंतर त्या पर्वताच्या शेजारीच मणिपूर नावाचं नगर आहे. त्या नगरामध्ये पर्वतावर हे ऋषी गेले, आराधना, तपश्चर्या, मनप्रसन्नतेसाठी गेले, कारण तिथलं वातावरण चांगलं आहे. कारण कालाला, देशाला फार किंमत असते. कुठलंही कार्य करायचं असेल तर ठिकाण महत्वाचं आहे. कुठल्याही काळामध्ये, कुठल्याही देशामध्ये योग्य कार्य होत नाही. म्हणून सहावा अध्याय बघा ज्ञानेश्वरीमध्ये, योग करण्याकरता जागा कशी लागते, काल कसा लागतो, त्याचं वर्णन आलेलं आहे. मग त्या ठिकाणी सप्तऋषी गेलेले आहेत. गेल्याच्या नंतर त्या मणिपूर नगरामध्ये दोन दानव होते, दोन राक्षस होते, भाऊ भाऊ होते ते दोघ जण. एकाचं नाव आहे मणी आणि दुसऱ्याचं नाव आहे मल्ल. मणी आणि मल्ल या दोघांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली, तप केलं, ब्रह्मदेव प्रसन्न करून घेतले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, परम तथास्तु, मागा काय पाहिजे ते. हे दोघं म्हणले, आम्ही अमर राहावं असं वरदान द्या. ब्रह्मदेव म्हणले, जी गोष्ट त्या दुकानात मिळत नाही तीच गोष्ट मागायला म्हणले ते. कसं काय? कैसे थोरवीचे मान पाहे पा, जो सृष्टी बीजाचा साठोपा, आणि तोही पुनरावृत्तीच्या मापा सिद्ध झाला. मलाही मरावं लागतं, तुम्ही माझ्याकडून काय अपेक्षा करताय अमर होण्याची? मी तुम्हाला अमर करू शकत नाही, पण असं काहीतरी विशेष वरदान देऊ शकतो की तुम्ही शक्यतो लवकरात लवकर मरणार नाही, असं काहीतरी वरदान देतो. बरं द्या म्हणे, काय वरदान द्याचाल? त्यावेळेस ब्रह्मदेवानी वरदान दिलं, तुमच्या शरीराला, दोघाही बंधूच्या शरीराला शस्त्र लागलं, शस्त्र लागलं आणि त्याच्यातून रक्त पडलं, पृथ्वीवर रक्त पडलं, पृथ्वीवर तुमच्या रक्ताचा थेंब पडला, मग मनीचा पडू अगर मल्लाचा पडू, मनीचा पडला तर दुसरा मनी तयारच. रक्ताचा थेंब पडला की दुसरा दानव तुमचा रूपानं तयारच होईल. त्यामुळं तुमच्या शत्रूनं किती जरी मारलं तर किती मारून मारून मारणार आहे, पुन्हा त्याचं रक्त पडणार आहे, पुन्हा तेवढेच तयार होणार आहेत. रामायणामध्ये एक असा राक्षस होता, महिरावण काय रावण? महिरावण. तसंच आहे हे, अगदी तसंच तपश्चर्या केली. आणि मग हे कोणालाच ऐकना गेले की आता यांनी तिन्ही लोक जिंकले, स्वर्ग, मृत्यू, पाताळ, सगळ्यांवर विजय मिळवला. देव, दानव, यक्ष, गण, गंधर्व, किन्नर, गोप, ब्राह्मण या सर्वांना त्रास द्यायला सुरुवात केली. हे जे सात ऋषी, धर्मपुत्र ऋषी गेले होते मणी चूर्ण नावाच्या पर्वतावर, त्या ठिकाणी हे जाऊन ह्या ऋषींच्याही झोपड्या उद्ध्वस्त केल्या. सगळं यज्ञाची होम हवन जी सामुग्री होती ती यज्ञ मोडलं, सगळं केलं. आणि ऋषींना सुद्धा त्यावेळेस वाईट वाटलं, काय करणार आता, ह्या दानवांचा निपांत कसा करायचा, दानवांचा या राक्षसांचा बंदोबस्त काय करायचा, म्हणून हे सर्वजण स्वर्गाचा राजा इंद्र त्याच्याकडे गेले. इंद्रालाच घरानं सांगितलं, इंद्रदेवा, असा असे दोघ जण भाऊ आहेत, काहीच करू देत नाहीत मृत्यू लोकांच्या ठिकाणी. इंद्र म्हणलं, आमच्याकडे बी आले होते, आम्हाला जगू दे नाहीत. मग चला म्हणजे आपण मग ब्रह्मदेवाकडे जाऊ. ब्रह्मदेवाकडे ब्रह्मदेव म्हणजे ते माझ्याकडे खातं नाही. कस काय घोटाळा करायचं तेवढं माझ्याकडे, निस्ताराचं मग ती दुसरं खाते प्रमुख आहे म्हणजे तिकडे जायचं. म्हणजे पुन्हा विष्णू परमात्म्याकडे गेले. विष्णू परमात्म्याने सांगितलं, बरेच निस्तारले म्हणजे मी खाते, पण एवढंही खातं माझ्याकडे बी शक्य नाही. म्हणजे मग सगळे मिळून कैलासाच्या ठिकाणी गेले भगवान शिवशंकराकडे. भगवान शंकराची प्रार्थना केली. शिवभोळा चक्रवर्ती वाची वदता शिवनाम तया न बाधे क्रोधकाम. कैलासी राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधो भव दुःख हारी तुझ विन शंभो मज कोण तरी. अशी प्रार्थना केली. भगवान शंकर उठले. काय झाले? अहो काय झालं म्हणजे काय, दोन दानव त्रास देतात, राक्षस आहेत. शंकराने विचारलं, कोणी पुढाकार दिला त्यांना? ब्रह्मदेवाने. म्हणजे त्यांनी करायचं, निस्ताराला माझ्याकडे यायचं का? बरं असू द्या म्हणजे ठीक आहे. रागावलेले भगवान शिवशंकर एका शिळेवरती आपल्या बांधलेल्या जटा सोडल्या आणि शिळेवरती दान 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 प्रलय काळासारखा आवाज येत होता. जटा आपल्याला सुरुवात केली. महान तेजस्वी असणारी महामारी नावाची एक राक्षसीन जटेतून तयार झाली.
अग्निसारखं स्वरूप होतं तिचं, अग्निसारखं इतकं तेज होतं. आणि तिला शांत करण्याकरता पुन्हा त्याच्यात तूप ओतायला सुरुवात केली. त्या महामारीचं नाव पडलं घृतमारी. घृत म्हणजे तूप. कसं तरी शांत केलं तिला. आणि भगवान शंकर म्हणजे चला जायचं, पण म्हणजे हे युद्ध आता त्यांना माहितीच होतं कोणाला मारायला जायचंय, कस कसे आहेत, काय नाही. महादेवाने विचार केला, हे युद्ध माझ्याच्याने एकट्याच्याने शक्य नाही. मग याला सपत्नीक जावं लागेल. आणि पार्वती आईसाहेबांना सांगितलं, पार्वती तुलाही युद्धात यावं लागेल, जशी तुमची आज्ञा. आणि आईसाहेब हे निघाल्या. भगवान शिवशंकर, पार्वती माता आणि 7 कोटी शिवगण घेऊन या दोन बंधूला मारण्याकरता भगवान शंकर निघाले कैलासावरून. 7 कोटी शिवगण घेतले, आले. घरोघर युद्ध चालू झालं. मनी आणि मणिमल्ल आणि भगवान शिवशंकर, 7 कोटी शिवगण. निरोप दिला त्या मणिमल्लाला, म्हणजे कैलासाहून महादेव यायलेत म्हणजे शिवगणाला घेऊन. ते पहिलंच वरानं मातलेले होते. त्यांना वाटलं महादेव आला का आणि विष्णू आला काय, कुणी जरी आला तरी रक्ताचा थेंब खाली पडला की दुसरा मणिमल्ल तयार आहे. महादेवाने किती जरी मारले तरी आम्ही आहे तसेच राहणार. कुणी त्यांना म्हणजे मरणाची भीतीच राहिली नव्हती. कोणी येऊ द्या म्हणे, काय त्याला एवढं येऊ द्या. भगवान शंकरांनी युद्ध करीत असताना पार्वती आईसाहेबांना एवढ्या करता आणलं होतं. पार्वती आईसाहेबांना सांगितलं, पार्वती मी या दोघांना मारतो, फक्त तू आल्यासारखं एक काम करायचं. काय सोबत आलं तर काम करण्यासाठी यावं, की नाही? पार्वती आईसाहेबांना एक काम करायचं. कोणतं काम करायचं? मी ज्या वेळेस त्या मनीला किंवा मल्लाला मी शस्त्र मारेल, त्याचं रक्त पडायला लागलं की फक्त रक्त त्याचं काय करायचं, खाली पडू द्यायचं नाही. त्या रक्ताची विल्हेवाट तू लावायची, पृथ्वीवर रक्त पडू द्यायचं नाही त्याचं. आणि आई साहेबांनी तेवढंच काम केलं. भगवान शिवशंकरांनी ज्यावेळेस ते रक्त शस्त्र मारणार की लगेच रक्त पडणार की तेवढ्यामध्ये आई साहेबांनी ते काय करायचं, धारण करायचं, हे करायचं त्याला भांड्यामध्ये म्हणा काय, ते पृथ्वीवर पडू द्यायचं नाही एवढी व्यवस्था केली. आणि असं केल्यामुळं भगवान शंकराच्या हातून मणी आणि मल्ल दोघंही बंधू काय झाले, वध झाला, मरण पावले. आणि मरत असताना अंत समयाला त्या मल्ल नावाच्या राक्षसानं भगवान शंकराला प्रार्थना केली, आता आलायच ना मारायला, तुझ्या हातून मरतोय ना आम्ही, जाता जाता तुझ्या हातून मेलोय हे जगाला कळू दे, जाता जाता तुझ्या हातून मेलोय हे जगाला कळू दे, आणि तुझ्या नावाच्या आधी माझं नाव लागू दे.
याला म्हणावं राक्षस. देवाच्या सुद्धा नावाच्या अगोदर काय लागावं? माझं नाव लागावं. म्हणून मल्ल राक्षसानं प्रार्थना केली. अर्थातच त्याचा अर्थही त्याच्या नावात दडलेला आहे बघा. मल्ल, मल्लाचा आरी म्हणजे आरी म्हणजे कोण? शत्रू. मल्लाचा आरी म्हणजेच मल्हारी असं भगवान शिवशंकराला नाव पडलं. आणि हे सप्त ऋषी जे धर्मपुत्र ऋषी आलेले होते, त्यावेळेस भगवान परमात्म्याने रूप घेतलं चतुर्भुज. एका हातामध्ये डमरू आहे, एका हातामध्ये तोमर आहे, एका हातामध्ये त्रिशूल आहे. हे अशी चार शस्त्रास्त्र घेऊन चतुर्भुज रूप धारण केलं. एका हातात खंडा नावाचं शस्त्र आहे, खंडा. आणि मग ते ऋषी म्हणले, देवा, हे खंडा नावाचं शस्त्र धारी तुम्ही आहात, तर तुम्हाला आम्ही आजपासून नाव देतो या शस्त्रामुळं. तुम्ही खंडा नावाचं शस्त्र धारण केल्यामुळं आजपासून तुमचं नाव खंडेराव. कळालं का खंडेराव? हे ऋषींनी नाव ठेवले महादेवाला. आणि मल्ल नावाच्या राक्षसानं वरदान मागितलं, तुझ्या नावाच्या अगोदर माझं नाव लागावं मल्हारी मार्तंड. मार्तंड याचा अर्थ प्रवीण, त्या क्षेत्रामध्ये निपुण असणारा, या राक्षसांना मारणारा, मल्ल राक्षसाला मारणारा, मार्तंड, युद्धामध्ये मार्तंड असणारा, म्हणून मल्हारी मार्तंड त्या दिवसापासून प्रगट झाले ते खंडेराव. विठ्ठल. आणि मग या खंडेरायाला पूजा करण्याकरता, आराधना करण्याकरता त्याचे भक्त, मग त्याची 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 प्रत्येक देवतेची आराधना साधना वेगवेगळी आहे. आता पांडुरंगाचे आपण भक्त आहोत, वारकरी आहोत. आपण पांडुरंगाची आराधना करीत असताना लावूनी मृदंग टाळ घोष, हा आपला काय वारकऱ्याचा नियम आहे, साधना आहे. पण आता खंडेरायाची भक्ती करीत असताना खंडेरायाच्या पूजेला काय लागतं, खंडेरायाला नैवेद्य कुठला लागतो, खंडेरायाची आरती कशी होते, याची अभंगाच्या माध्यमातून पुढे बघायचं आपल्याला. खंडोबाला नैवेद्य केला जातो चंपाषष्ठीला किंवा यात्रेच्या दिवशी. तो नैवेद्य कशाचा असतो? त्या नैवेद्याला म्हणतात काय? तो नैवेद्य असतो बाजरीच्या धान्याचा, बाजरीचा. आणि त्याला भाकर म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं? रोडगा.
बाजरीच्या धान्यापासून काय करायचा? रोडगा करायचा, रोडगा. आता हे पुढच्या तरुण मुलींना, त्या पुढच्यांना कोणाला जमत नाही ते करू जाणं जुन्याचं. पहिल्या वृद्ध म्हाताऱ्या बाया असतील त्याच रोडगा. ह्या दिंडीत आल्या तर ह्याला चपाती जमत नाही, ह्या चपाता करतात, ह्याला रोडगा काय करणार? रोडगा करायचा. बर, त्या रोडग्यावर मग भाजी म्हणून का नैवेद्याबरोबर नुसता रोडगा चालत नाही, मग एक भरीत केलं जातं, भरीत भाजी केली जाते. काय काय असतं त्या भाजीला? नवीन कांद्याची पात, जुनी नाही, नवी कांदे आलेले, ते कांद्याची पात. बर, अजून वांग, वांग्याचं भरीत करायचं, पण ते वांग गावरान असावं. गावरान म्हणजे तुम्ही बाजारात आपल्याकडे नाही, पुणे मुंबईला जावा, एवढाले मोठी वांगे एवढेले. एका बाईनं नवऱ्याला फेकून आणलं, चक्कर येऊन पडली होती, असली बी वांगे. खोटं वाटत असलं तर चला बाजारात माझ्या संग मंडईला पुण्यात, मी बघितलंय. पण ते वांग कसं असावं? गावरान वांग असावं. खंडोबाला चटणी करायची असते त्या दिवशी, चटणी. आणि ती चटणी करायची लाल कुडीचा लसूण. लसणाचे दोन प्रकार आहेत, पांढरा कुडी आणि लाल कुडी. पांढरी कुडी खंडोबाला चालत नाही. बर, हा नैवेद्य दाखवताना, नैवेद्य, बर, नैवेद्य तयार करताना करणाऱ्यानं आंघोळ करून करायचं, सचेल असणारं स्नान करायचं. कालचं पाणी, शिळं पाणी वापरायचं नाही, नवीन ताजं पाणी आणायचं. स्नान, पवित्र स्नान करायचं, वस्त्रही त्याच पद्धतीचं परिधान करायचं आणि नैवेद्य करायचा. नाहीतर दात घाशीत घाशीत निघाला टावेलवर, कुठं येतो की खंडोबाला निवद दाखवून. हे निवद दाखवली जी तर बातमी येते, अण्णा काय बोर उचके हाणाले, मग असं हानी ना तर तू पारुसाच निघाला. ते देवाला पारुस नाही रे जमत. नैवेद्य दाखवायला सचेल स्नान केलं असावं, पवित्र स्वरूप असावं. आणि पवित्र सोहळ्यामध्ये खंडोबाला हा रोडगा आणि भरिताचा काय दाखवायचा? नैवेद्य. बर, अजून एक केलं जातं प्रकार, काय? तळी. तळी जर कोण कोण आहे ते खंडोबाचे भक्त, हातवरी करता का नाही? का मी सांगू पांडुरंगाचा भक्त? तळी, तळी भरली जाते. तळी, तळीला काय असतं? काय काय असतं? खोबरं असतं, रागिणीची पानं असतात, अजून बरंच काय काय असतं त्याच्यात पुढचे पदार्थ. आणि त्याची ती तळी भरायची आणि 3 वेळेस अशी ओवाळून खंडोबाला दाखवायची.
त्याचे प्रकार आहेत तीनच वेळेस. आता तीनच वेळेस का? त्याची बरीच कारण आहेत. म्हणून, कारण खंडेराया असं दैवत आहे दादानो, हे भगवान शंकराचा अवतार आहे. त्यामुळे या देवतेला कशी बी गलिच्छ पूजा, अशुभ जाणं, अपवित्र जाणं ह्या देवाला जमत नाही. पांडुरंग.